लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
ज्यांनी लोकसभेला खासदार निलेश लंके यांचं काम केलं त्यांना श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र महाविकास आघाडीची उमेदवारी लंके यांना विरोध करणाऱ्याला दिली. त्यामुळे राहुल जगताप हेच जनतेच्या मनातील आघाडीचे उमेदवार आहेत, असं प्रतिपादन माजी नगराध्यक्ष आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष मनोहर पोटे यांनी केलंय. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार राहुल जगताप यांच्या प्रचारासाठी संवाद सभेचं आयोजन केलं गेलं. तर याप्रसंगी माजी आमदार राहुल जगताप, केशव मगर, दीपक भोसले, माणिकराव पाचपुते यांची देखील उपस्थिती होती.
मी मागच्या काही दिवसामध्ये जे विधानसभेचं इलेक्शन लागलं त्यामध्ये माझी भूमिका थोडीशी मी चार तारखेनंतर पाहू अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं आपल्या सगळ्या पत्रकार बंधूंना, परंतु आज चार तारखेनंतर जे चित्र क्लिअर झालं आहे आणि जे उमेदवार आपणासमोर आहेत या ठिकाणी आम्ही सर्व सकाळी दहा वाजता सर्व मित्रमंडळींना बोलून सगळ्यांना विचारलं की आपल्याला काय करायचं, तर सर्वांनी असं सांगितलं की आपल्याला राहुल दादांना मदत करायची. तर आज आमचा निर्णय झाला आहे की उद्याच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पूर्ण ताकदीनिशी राहुल दादांच्या पाठीमागं श्रीगोंदा शहर उभं करायचं. श्रीगोंदा शहरच काय, तालुक्यातील सर्व नाते नातगुता असन, मित्रपरिवार असन, मतदार जेवढं जेवढं आपल्याला सहकार्य करता येईल असं सर्व मित्रपरिवार आम्ही राहुल दादांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम उद्याच्या कालावधीमध्ये करणार आहोत. या ठिकाणी निश्चितपणे मी आजपर्यंत मोहम्मद महाराजांना जे जे मागितलं ते बाबांनी मला दिलंय आणि आज मी राहुल दादांना आमदार होऊ द्या अशी मनोकामना मागितलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे मला आत्मविश्वास आहे की जनतेच्या पाठबळावर उद्याच्या कालावधीमध्ये बाबांच्या आशीर्वादानं राहुल दादा निश्चितपणे तालुक्याचे आमदार होऊन पुढेही लाल दिवा भेटावा ही अपेक्षा मी इथं बाबां बाबांपुढे व्यक्त केलेली आहे आणि बाबा निश्चित माझं स्वप्न या ठिकाणी माझी इच्छा पूर्ण करतील, कारण इथून पाठीमागं मला बाबांनी कधीच नाराज केलं नाही. त्यामुळं निश्चितपणे माझे माझी व माझ्या कार्यकर्त्यांची इच्छा या ठिकाणी पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. राहुल दादांबरोबर सोबत जाण्याचं मी तसं नगरपालिकेमध्ये एकोणीसशे नव्याण्णवपासून राजकारण करतो, नगरपालिकेमध्ये पद पदाधिकारी आहे. मी सगळ्या ज्येष्ठ नेते बबनदादांच्या बरोबर मी जवळजवळ गेली वीस वर्ष बबनदादाचं म्हणजे आत्तापर्यंत त्यांच्याबरोबरच राज विधानसभेला मी त्यांच्याबरोबरच होतो. परंतु आता दुसरी इनिंग सुरू झालेली आहे. या ठिकाणी आपण जर विचार केला तर नेते आज बापू असतील, कुंडलिक तात्या असतील, बबनदादा असतील, त्यांच्या पाठीमागे जर विचार केला तर आज जे तरुण पिढीला अपेक्षा आहे आणि जे नेते आहेत तर हे निश्चितपणे मला एक आत्मविश्वास आहे, माझा एवढा राजकीय अनुभव की राहुलदादाच एकमेव अशी व्यक्ती आहे की जी तरुणांना, ज्येष्ठांना, सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी
राहुल दादांचा, मनोहर दादांचा.
सर सर्वांना बरोबर घेऊन शहराच्या आणि तालुक्याच्या विकासात या ठिकाणी निश्चितपणे चांगलं काम करू शकते, या दृष्टिकोनातून मी हा निर्णय आज घेतलेला आहे. शंभर टक्के आम्ही लोकसभेला काम करत असताना या ठिकाणी राहुलदादा बरोबर होते, घनश्यामांना बरोबर होते. या ठिकाणी स्टेजवर जी मंडळी होती आम्ही अक्षरशः धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई केली. त्या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्याने निश्चितपणे खासदार निलेशजी लंके साहेब असतील यांना तीस हजाराचं लीड दिलं. आम्हाला अशी अपेक्षा होती एक तर राहुलदादाला तरी उमेदवारी भेटेल, नाही तर घनश्यामांना तरी भेटेल. घनश्यामांना आमचे काँग्रेसचे नेते आहेत, त्यांना भेटली असती, राहुलदादांना भेटली असती, बाकीचं मला दुसऱ्यांचा विषय नाही. ही माझी मनोकामना होती की या दोघांपैकी एकाला भेटावी, निष्ठावंतांना भेटावी. त्यामुळं या ठिकाणी मी निश्चितपणे जो तिकीट विक्रीचा कार्यक्रम झाला असेल, उद्या काल काय बातम्या आल्या जे हिसकून घेण्याची मशाल हिसकून घेतलं किंवा तिकीट जे हिस हिसकावून घेतलं, तर खऱ्या अर्थाने राहुलदादांवर, घनश्यामांनावर या ठिकाणी अन्याय झालेला आहे. आमची आणि मतदारांची सुद्धा तीच अपेक्षा होती. मी सुद्धा सगळ्यांना विचार विचारात घेऊन आपल्याला काय निर्णय घ्यायचा, तर मी या ठिकाणी जेव्हा उमेदवारी फायनल झाली महाविकास आघाडीची तेव्हा मी घनश्यामांना विनंती केली आणि राहुलदादांना विनंती करी, तुम्ही दोघे एका स्टेजवर या, आम्ही तुमच्याबरोबर येऊ. आता त्यामुळं मी थोडंसं वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये होतो. मी माघार घेतल्यानंतर एक लक्षात आलं, अण्णांनी माघार घेतली, आता राहुलदादा एकमेव उमेदवार आहेत म्हणून आपण सर्व ताकदीनिशी राहुलदादाच्या पाठीमागं राहू. जो निकाल लोकसभेला तालुक्यांनी जे तुतारीला लीड दिलं, निश्चितपणे त्या याच्यामध्ये राहुलदादाचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे निश्चितपणे तालुक्यातील जनता, शहरातील जनता या ठिकाणी राहुलदादाच्या पाठीशी उभी राहील हा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. मला अपेक्षा होती की अण्णा आणि राहुलदादांनी अगोदरच थोडासा निर्णय घ्यावा, माघारीच्या अगोदर, पण माघार व्हायला थोडासा फार शेवटच्या अंतिम टप्प्यात निर्णय घेतला. त्यांनी अगोदर दोघांनी बसून मिटिंग केली असती म्हणले असते अण्णांचा सपोर्ट राहुलदादाला किंवा राहुलदादाचा सपोर्ट यांना, यांना दोघांवर तो निर्णय सोडला होता. त्यांनी दोघांनी एकमेकाचं ठरवून घेतलं असतं तर माझा काय विषय नव्हता. पण ते शेवटच्या टप्प्यात काय अण्णांनी माघार घेतली ते आता ते बाकीच्या गोष्टीवर मला काय सांगता यायचं नाही कशामुळं काय माघार झाली. परंतु आता मला लक्षात आलं की आता आपल्याला एकमेव पर्याय आहे राहुलदादा आणि आपल्याला राहुलदादाच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहू. त्याच्या कालावधीमध्ये आपण श्रीगोंदा शहराच्या विकासासाठी हे निश्चितपणे राहुलदादांच्या पाठी पाठीशी आपण सर्व सर्व जनता, माझा तरुण मित्रपरिवार हा राहील ही अपेक्षा करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी मी एकोणीसशे नव्याण्णवपासून या ठिकाणी नगरसेवक, उपनगराध्यक्षपद, नगराध्यक्ष अशा विविध पदावर काम केलं. या ठिकाणी काम करत असताना गेली पंचवीस वर्ष मी श्रीगोंदा तालुक्यातील सुद्धा व्यक् लोकांचे या ठिकाणी प्रश्न सोडवण्याचं काम, पोलीस स्टेशनचं असेल, तहसील कचेरी असेल, या ठिकाणी एम एस सी बी असेल, या ठिकाणी सरकारी दवाखान्यामध्ये काय काम असेल, असे विविध प्रश्न या ठिकाणी कुठलेही हे न करता प्रामाणिकपणे सोडवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मी श्रीगोंदा तालुक्यातील जनतेला सुद्धा या ठिकाणी अभ्यास आवाहन करेन सर्व जनतेला की काल मागील पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये निश्चितपणे मी काही का होईना या ठिकाणी जनतेच्या उपयोगी पडण्याचं काम केलेलं आहे. आपण हा संदेश पाहून निश्चितपणे राहुलदादांच्या पाठीमागं उभे राहताल ही आपणा सर्वांकडून अपेक्षा धरतो आणि उद्याच्या कालावधीमध्ये आपण सर्वजण रोड रोड रोलरच्या चिन्हासमोरील बटन दाबून राहुलदादांना प्रचंड मताने विजयी करावं.
आपल्या सर्वांचे सहकारी आणि श्रीगोंदा शहराचे नेते, ज्यांनी बऱ्याच वर्षापासून ह्या शहराचं नेतृत्व केलं आणि या शहराला एक चांगली दिशा देण्याचं काम केलं, असे आदरणीय मनोहरदादा पोटे यांनी आज मला ह्या ठिकाणी पाठिंबा दिला. मी दादांचं आणि त्यांच्या सगळ्या ग्रुपचं मी मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. खरं तर पहिल्यापासून मला खात्री होती की दादा नेहमी माझ्याबरोबरच त्या ठिकाणी येतील, कारण एक वैचारिक विचार आमच्या दोघांकडे आहे. या स्वाभिमानी निष्ठेच्या लढाईमध्ये ज्या पद्धतीने उमेदवारीमध्ये उमेदवारी देण्याचे जे प्रकार घडलेले आहेत ह्याचा निषेध हा संपूर्ण श्रीगोंदा तालुका ह्या ठिकाणी करतोय. आणि म्हणून आज आपण जर पाहिलं की दादांबरोबर असंख्य कार्यकर्त्यांनी सुद्धा ह्या ठिकाणी सपोर्ट दिला, म्हणजे विजयाच्या बाबतीत आणखीन जास्तीचं लीड हे अध्यक्षांमुळे ह्या ठिकाणी मला मिळणार आहे. आणि मला निश्चित स्वरूपात खात्री आहे, ज्या पद्धतीने वरिष्ठांनी हे उमेदवारीचा जो सौदा ह्या ठिकाणी झालेला आहे ह्याच्यामुळं सर्वसामान्य जनता ही माझ्या पाठीशी खंबीर उभी आहे. विजयाच्या बाबतीत कुठलीही शंका नाही. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून परत एकदा अध्यक्षांचं, मनोहर दादांचं मनापासून स्वागत करतो आणि मनापासून आभार पण मानतो. आम्ही खरे खरी महाविकास आघाडी ही तुमच्या समोर आहे.
यातला एक बी कार्यकर्ता
मला एक नाही, अण्णांशी बोलणं झालेलं आहे आणि अण्णा सकारात्मक निर्णय करतील असं मला नक्की वाटतंय. आणि नाही, रा असतील ना, एक तुम्ही लक्षात घ्या की आदरणीय साहेबांचे निष्ठावान कार्यकर्ते आम्ही सगळे एका जागी आहोत.
अजून काल.
ठाकरे साहेबांचे निष्ठावान कार्यकर्ते सुद्धा ह्या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत आणि मनोजदादा काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहेत, म्हणजे काँग्रेस सुद्धा आज माझ्याबरोबर आहे. म्हणजे निष्ठावान सैनिक जे आहेत ना आणि खरी महाविकास आघाडी ही आम्ही सगळी एका जागी आहोत.
काँग्रेसचे शहराध्यक्ष मनोहर पोटे हे आता राहुल जगतापांसोबत गेलेत, त्यामुळं महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.